नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुपारची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8015 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 8025 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये 8050 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे 8050, कमीत कमी दर आहे 7950, सरासरी दर आहे 8000 रुपये. पावसात भिजल्या कापसाला 6600 ते 7000 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत दिनांक 8/3/2024 शुक्रवार रोजी महाशिवरात्री असल्यामुळे कापूस खरेदी बंद राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्या कापूस खरेदी बंद आहे, शनिवारी कापूस खरेदी चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.